आबा, आबा, या बघा मी काय बनवलंय. <laughs>
अरे वा, दानपेटी खयसून आणलंस उचलून? हा?
नाही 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 ना आबा, ही दानपेटी नाही. <laughs>
मग या हा तरी काय? हा?
<laughs> आबा, तुम्ही बोलायचे ना 20 वर्षापासून संडासात बसून मी काय करत होते. <laughs>
आता माका काय माहिती काय करत होतस तो? हा?
<laughs> आबा, त्या साधा उपकरण नाही यार, ह्याच्यात माझी 20 वर्षाची मेहनत आहे. <laughs>
हो ना, मेहनतच आहे ना, काय भरून ठेवलं तर नाही ना? हा?
आबा, तुमका तसा खरा वाटूचा नाही. तुम्ही एक शब्द बोललास ना की सेम तसाच उत्तर ही मशीन देतली. हा बघा तुम्ही. <laughs>
काय सांगत काय? बघू बघू बघू, दाखव.
या बघा आबा, आता मी सेम तसंच शब्द बोलल्यावर आहे ना, ही मशीन पण तसाच उत्तर देतली बघा. हा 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 हा.
आबाचो स्वागत असा.
आबाचो स्वागत असा.
बघितलास आबा? हा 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 हा. अरे अरे ह्या काय? अरे काय बनवलंस काय तू भल्या? हा, अरे भारी आहे. विचार विचार, अजून विचार. हा विचार विचार विचार. हा.
<laughs> होय होय आबा, अजून विचारते बघा. हा हा. आबा, जेवलात काय?
हा हा हा, ठोकून बघ, ठोकून बघ. हा हा बघ. हा हा
हा हा हा, थांबा.
आबा जवला.
सॉरी सॉरी आबा, दुसरा दुसरा दुसरा. आबा काय करता?
आबा आ घालतो.
अरे लेडा, या काय बनवलंस काय? हा, अरे माय जर कसलो शोध लावलंस डोंबल्याचं तू सायंटिस्ट. हा, या डोंबल्याचं तू शोध लावलंस. हा हा.
आबा आबा, एकदा एकदा एकदा, हा शेवटचं विचारते. एकदा एकदा, ह्या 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 चांगला. एकदा एकदा शेवटचं विचारते. आबा माझं चांगलो.
आबा माझो भंगलो.
तू तो गया बेटे.
काय घालता आपले शोधा लावता रांडूच्या संडासात बसल्या. ढोंबल्याच्या शोधा लावता, या अख्खी गावल्या जमाच्या मशनी बनवतात. हा?